जागतिक_चिमणी_दिनानिमित्ताने पशुपक्षांना चारापाणी. Raigad O V News. Undale ता कराड येथील स्वातंत्र्यवीर दादासाहेब उंडाळकर माध्यमिक विद्यालयातील राष्ट्रीय हरित सेनेचे विद्यार्थी व एस आर दळवी फाउंडेशन व निसर्ग व सामाजिक पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक_चिमणी_दिनानिमित्ताने पशुपक्षांना चारापाणी ठेवण्यात आला. वाढती उष्णता, पाण्याचे दुर्भिक्ष, वाढते प्रदूषण या सर्वांमुळे निसर्गाचा समतोल ढासळत आहे. दिवसेंदिवस पक्ष्यांची संख्या कमी होत आहे. ज्या अधिवासामध्ये पक्षी अधिक तो अधिवास समृद्ध निसर्गाचा मानला जातो. आजच्या पिढीवर निसर्ग संवर्धनाचा संस्कार करणे गरजेचे आहे. म्हणून विद्यालयाचे प्राचार्य बी आर पाटील सर, राष्ट्रीय हरित सेनेचे समन्वयक व विद्यालयाचे पर्यवेक्षक Jagannath Mali sir, S R Dalvi फाउंडेशनचे पर्यावरण विभाग प्रमुख धनंजय पवार, शंकर आंबवडे, प्रदीप ओंबासे, Bhuye sir, Pawara sir, Gore sir, Sutar sir, Patil madam, Garud madam उपस्थित होते.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.